तर सध्या खूप गरमी चालू झालेली आहे, खूप गरम होत आहे आणि ऊनसुद्धा खूप बाहेर पडत आहे. तर अशा वातावरणामध्ये काहीतरी थंड खावंसं वाटतं किंवा थंड प्यावंसं वाटतं. तर या गरमीला पाहूनच आपण आज छान असा एक बदाम शेक बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथं मी पंधरा बदाम घेतले आहेत, यांना भिजवून घेतलं आहे. एक रात्रभर बदाम तुम्ही भिजत घातले तर सकाळी तुम्ही हा शेक बनवू शकता. याला कमीत कमी पाच ते सहा तास बदामला भिजवून घ्यायचा आहे. जर वेळ नसेल तर थोडंसं गरम पाणी करून त्याला एक दोन तास तरी भिजवावं लागतं. तर ह्या बदामांची मी सगळ्यांची साल काढून घेतली आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून त्याला वाटून घेतलं आहे. त्याची पेस्ट तयार करून एका बाउलमध्ये काढून ठेवली आहे. दुसऱ्या मी इथं एका कपामध्ये अगदी थोडंसं इथं गरम दूध घेतलं आहे, अगदी उकळतं दूध घेतलेलं आहे. याच्यामध्ये दहा ते पंधरा केसरचे धागे टाकून घ्यायचे, याने आपल्या बदाम शेकला छान कलर येतो आणि सुगंधसुद्धा छान येतो. तर ते केसरच्या धाग्यावालं दूधसुद्धा आपण साईडला ठेवून दिलं आहे. इथं एका कढाईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलं आहे मी, म्हणजेच दोन ग्लास दूध घेतलेलं आहे. या दुधाला आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे, एकदम अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि उकळी आली की मग आपल्याला याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर इथं मी पाच टेबलस्पून साखर टाकून घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता. साखर छान अशी मेल्ट झाली की मग याच्यामध्ये जे आपण बदामची पेस्ट करून ठेवली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला ह्याच्यासोबत शिजवून घ्यायची आहे बदामची पेस्ट दुधासोबत छान अशी. आता इथं केसरचं दूध जे आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. केसरनं छान असा रंग सोडलेला आहे, दुधाला कलर आलेला आहे छान असा, ते सुद्धा याच्यामध्ये मी घालून घेतलं आहे. सोबतच इथं काही बदाम मी कट करून याच्यामध्ये घातले आहेत. एक सात आठ बदाम याच्यामध्ये कट करून घालायचे, म्हणजे आपण जेव्हा बदाम शेक पितो तेव्हा प्रत्येक बाईटमध्ये एक बदाम बदामाचा तुकडा जरी आला तरी खूप छान लागतो फ्लेवर खाताना पिताना. तर त्यामुळे आवर्जून याच्यामध्ये बदामाचे काप घालून घ्यायचे. आता हे दूध ज्या जोपर्यंत आपलं हे उकळत आहे, दूध छान असं शिजत आहे, तोपर्यंत आपण इथे एक साईडला तयारी करून घेत आहोत. आणखी एक इथं मी बाउलमध्ये तीन चमचे, जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्यानं तीन चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर टाकून घेतली आहे. त्याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरवरलं थोडंसं दूध घालून छान अशी त्याची स्लरी तयार करून घेतली आहे. त्याच्यामध्ये एकही लम्स राहू द्यायचं नाही किंवा एकही गुठळी राहू द्यायची नाही. छान असं साईडला आपण त्याला मिक्स करून ठेवलेलं आहे. दुधालाही छान अशी उकळी आलेली आहे, आपल्या कढईतल्या दुधाला छान असं उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे जे कस्टर्ड पावडरची आपण स्लरी तयार करून ठेवली आहे ती याच्यामध्ये थोडी थोडी घालून छान अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कंटिन्युअसली हे टाकताना दुसऱ्या हातानं चमच्यानं फिरवून घ्यायचं आहे दुधामध्ये, म्हणजे खाली चिटकत नाही, नाहीतर खाली लगेच पटकन चिकटल्या जाते ही कस्टर्ड पावडर. तर आपल्याला छान असं त्याच्यासोबत शिजवून घ्यायचं आहे. छान असं घट्ट होईसपर्यंत किंवा या चमच्याला छान अशी एक लेअर येऊसपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दोन वेलदोडे मी इथं थोडेसे फोडून टाकलेले आहेत. थोडंसं त्याला कुटून घेतलं आहे, जास्तीचं त्याची पावडर वगैरे टाकलेली नाही. पावडर असेल तर पावडर टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
आता इथे तुम्ही पाहू शकता आपला बदाम शेक जो आहे तो एकदम रेडी झालेला आहे, एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. अगदी पातळ अशी कोटिंग आलेली आहे चमच्याला. या पद्धतीचा झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून याला थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर याला एका मी बाउलमध्ये याला ट्रान्सफर करून घेणार आहे आणि ट्रान्सफर केल्यानंतर याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर याला एक तीन ते चार तास थंड होण्यासाठी मी ठेवून दिलेलं. फ्रीजमध्ये ठेवायच्या अगोदर मी याच्यावरती थोडेसे बदामचे काप टाकून घेतलेले. ऑप्शनल आहे, नसेल टाकायचे तर नाही टाकले तरी चालेल, कारण आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, काही गरज नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही टाकायचे जर असेल तर टाकू शकता, छान दिसतं म्हणून. दुपारी करून ठेवलेलं होतं मी, तर आता संध्याकाळी सर्व करत आहे. हजबंडही आलेले आहेत, म्हटलं जेवण झाल्यानंतर सगळ्यांना सर्व करावं, तर तेव्हाच मी आता रात्रीचं दहा वाजता शूट करत आहे. तर म्हटलं सगळ्यांना सोबत होऊन जाईल म्हणून मी याला रात्रीचं आता थंड केल्यानंतर सर्व करणार आहे. तर तुम्ही आता टेक्स्चर पाहू शकता आपल्या बदाम शेकचं, किती परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. बाहेरचा बदाम शेक खाण्यापेक्षा किंवा पिण्यापेक्षा आपण घरच्या घरी असं एकदम सोप्या पद्धतीने बदाम शेक बनवू शकतो. आता इथं मी याला ग्लासामध्ये सर्व करत आहे. आपण जेव्हा बाहेर फुल दोन बदाम शेक घेतो तेवढे हे आपले फुल दोन बदाम शेक एवढ्या दुधामध्ये बनलेले आहेत किंवा एवढ्या साहित्यामध्ये बनलेले आहेत. जवळपास चाळीस ते पन्नास रुपयाला एक बदाम शेक असतो बाहेर. तर आपला पाहू शकता तुम्ही, खर्च लावू शकता किती आपला खर्च लागलेला आहे. अर्धा लिटर दूध, हे बाकीचे ड्रायफ्रूट्स वगैरे आपण टाकून घेतले आहेत. तर मस्त असा आपला हा बदाम शेक रेडी झाला आहे. घरी याच्यावरती मी थोडेसे बदामाचे काप टाकून घेतले आहेत, पिस्त्याचेही काप टाकले आहेत आणि रात्रीचा असल्यामुळे थोडासा कलरही चेंज दिसत आहे, पण असा कलर एकदम परफेक्ट असा आपल्या बदाम शेकला आलेला आहे. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. बाय.